काँग्रेसला एकच काळजी आहे की देशाचं संविधान ज्या पद्धतीनं भाजप आणि नरेंद्र मोदीच्या सरकारने उद्ध्वस्त करायचा निर्णय केलेला आहे, लोकशाही उद्ध्वस्त करायचा निर्णय केलेला आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करायला बाध्य केलं, तरुणांनाही आत्महत्याकडे प्रवृत्त केलं, गरीब माणसाला जगणं मुश्किल केलं महागाईमुळे, आणि जी काही पूर्ण देशाची संपत्ती विकून मुठभर लोकांना देण्याचा जो प्रयत्न सुरू केला त्यांनी आणि ज्या पद्धतीने दिलं आहे, हा देश वाचवणं हे काँग्रेसचं पहिली भूमिका आहे. आणि म्हणून आज maharashtra मध्ये आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये आम्ही मोठ्या मनाने काही गोष्टीचे निर्णय केले आणि आता लढाईची भूमिका घेऊन आज आम्ही निर्णय केलेला आहे. आणि आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही ताकदीनिशी आज गुढीपाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षाच्या दिवशी हा एक संकल्प केला की केंद्रामध्ये असलेलं तानाशाह भाजपचे सरकार, या सरकारला सत्तेतून दूर करणं आणि हा देश वाचवणं हीच भूमिका आमची आहे. त्याचा काही फरक पडणार नाही. मोदी के नाम से, मोदीच्या नावाने मतं मागणारी लोकं, आपण म्हणतो अल्लाह के नाम से दे दे बाबा, तशी परिस्थिती आता भाजपची झालेली आहे. Nagpur चे स्वतःलाच स्वयंघोषित नेते आहेत, तेही मोदींच्याच नावाने मतं मागतात. तेव्हा मोदींच्या नावाने मतं मागून मोदींनी दहा वर्षासाठी, दहा वर्षात या देशासाठी, देशाच्या जनतेसाठी काय केलं, एक काम सांगावं तर त्यांचा तो उत्तर नाही. देशाच्या जनतेला लुटणं जी एस टीच्या माध्यमातून, त्यांच्या मुठभर मित्रांना सगळे त्यांच्या घरं भरणं, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणं, भ्रष्टाचारी लोक जमा करणं, शेतकरी विरोधी धोरण करणं, तरुणांच्या विरोधातलं धोरण करणं, गरिबाच्या विरोधातलं धोरण करणं, एवढंच काम दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आता मोदींच्या नावाने सुद्धा मत मारायला कोणी तयार नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याचा काही परिणाम होणार नाही. फक्त मोदी आले तर तेवढंच एका दौऱ्याचा खर्च जवळपास बावीस कोटी रुपये प्रधानमंत्री म्हणून केला जातो, जनतेच्या पैशाची लूट होते, एवढंच त्या ठिकाणी आम्हाला त्रास आहे. भाजपची मानसिकता किती खालच्या लेवलवर गेलेली आहे त्या मुनगंटीवाराच्या वक्त्यावरून स्पष्ट होतं. त्याचा निषेध आम्ही करतो. निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार केलेली आहे, त्याला निवडणुकीतून बादच केलं पाहिजे आणि त्याला अटक केली पाहिजे, ही भूमिका आम्ही निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. तो जो फोबिया फोबिया या चंद्रशेखर बावनकुळेला झाला होता, त्याच्याच पक्षाच्या उमेदवारांनी त्याची अवकात जे दाखवलेली आहे, बावनकुळेंनी आता सतर्क राहिलं पाहिजे, एवढंच म्हणणं आमचं, त्याच्यात काय बोलायचं. Thank you.
Thank you.